मित्रांनो राम राम. लोकसभा 2019 आठवते मित्रांनो? लाव रे तो व्हिडिओ. राज साहेबांनी त्या काळामध्ये नवीन टेक्निक आणून लाव रे तो व्हिडिओ त्या माध्यमातून प्रचंड गदारोळ, प्रचंड अस्वस्थता भाजपच्या गोटामध्ये पसरून दिली होती. आठवत असेल आपल्याला मित्रांनो 19 साली. पण आज ह्यावर्षी 2024ला राज साहेब मोदी साहेबांच्या सपोर्टमध्ये उतरलेले आहे, त्यामुळे तो काय आता लाव रे तो व्हिडिओ तो लागणार नाही. परंतु लाव रे तो ऑडिओ ह्यावेळेस बाकी लागला मित्रांनो. लाव रे तो ऑडिओ राजसाहेबांनी व्हिडिओ लावला होता, पण ह्यावेळेस ऑडिओ ऐकवला होता मोदी साहेबांचे जे काही वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या त्यांनी त्या संदर्भात, म्हणून तो लाव रे तो ऑडिओ ह्या काळात गाजण्याची लक्षणं दिसत आहे मित्रांनो. मी याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, <clears throat> 19च्या लोकसभेचं वातावरण आठवा, राजसाहेबांच्या सभांचा धडाका आठवा, लाव रे तो व्हिडिओची प्रतिक्रिया आठवा आणि भाजपातली त्या काळात झालेली अस्वस्थता भाजपामध्ये. आता मोदी साहेब 19ला काही निवडून येणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं पानिपत होईल अशी परिस्थिती सध्या त्या काळामध्ये होती. परंतु तो लाव रे तो व्हिडिओ फेल गेला आणि जवळजवळ 41-42 जागा 19ला भाजप आणि महायुतीच्या निवडून आलेल्या होत्या. तर असं ही झाली जुनी गोष्ट. परंतु आता 2024च्या लोकसभेमध्ये सुद्धा एक लाव रे तो ऑडिओ गाजतोय सध्या. आता त्याची असं झालं मित्रांनो, माढ्यामध्ये पवार साहेबांनी ही क्लिप ती वापरलेली आपण बघितली असेल. माढाच्या लोकसभेच्या निवडणुकीत सध्या ट्विस्ट निर्माण झालेला आहे. चंद्रकांत दादांची एक क्लिप <clears throat> viral होती बऱ्याच दिवसापासून, माढा जागा भाजपाला अवघड आहे वगैरे वगैरे, तिथं पराभूत होऊ शकतो आणि बरेच त्याच्या उमेदवारांनी इकडून तिकडून कोलांट्या उडून उड्या मारून आता भाजपचेच उमेदवार राष्ट्रवादीच्या शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणूक लढवतात आणि त्यांच्या प्रचारार्थ जी काही सभा झाली माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची, त्यांनी त्या सभेमध्ये तो ऑडिओ ऐकवला मोदी साहेबांचा की बेरोजगारी कशी हटणार आहे, प्रत्येकाला नोकऱ्या कशा मिळणार आहे, 2 कोटी नोकऱ्या, बेरोजगारी, त्यांनी जे काही जे वेगवेगळे आश्वासनं दिले होते त्याचे ऑडिओ त्यांनी त्या सभेमधील मतदारांना ऐकवली, सभेमध्ये जे जमले लोक त्यांच्यापुढे ती ऐकवली. म्हणून ते सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याचा उहापोह मी सांगितला मित्रांनो. परंतु त्यावेळेस पण ती लाव रे तो व्हिडिओ फेल गेला होता आणि आत्ताच्या पवार साहेबांनी लाव रे तो ऑडिओ तो सुद्धा फेलच जाणार आहे मित्रांनो. कारण त्यांनी मोदी साहेबांचा एक ऑडिओची क्लिप ऐकवली असेल, परंतु शरद पवार साहेबांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अशा किती कॉलंट उड्या मारल्या असेल.
आणि भाजपने ठरवल्या की या सगळ्या ऑडिओ प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक सभेमध्ये जर ऐकायचं ठरवल्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तर काय होईल, बरोबर आहे की नाही? म्हणजे पवार साहेबांनी जे आयतं कुलीत जे म्हणतो ना ते भाजपच्या हातामध्ये दिलेलं आहे. कारण पवार साहेबांचं राजकारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कसं ते कोलंट एवढ्या खातात, कसं कशा प्रकारे आपल्या भूमिका सातत्याने बदलतात. 14ला बाहेरून पाठिंबा, निवडणुका परवडायच्या नाही म्हणून भाजपला बाहेरून पाठिंबा दिला, नंतर <clears throat> बरेच गणितं बिघडले. 19ला सुद्धा <clears throat> Bhajpa आणि शिवसेने सत्ता येत नाही म्हणून शिवसेनेलाच फोडून टाकलं आणि आपल्या गटामध्ये घेऊन महाविकास आघाडी स्थापन केली. अचानक 2.5 दिवसाचं सरकार स्थापन झालं, अजित पवार दादा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. या सगळ्या कालावधीमध्ये या सगळ्या मागं शरद पवार साहेबच होते हे सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणजे जो कोणी राजकीय पंडित नाही किंवा राजकीय, आता माझ्यासारखं सुद्धा राजकीय त्याला काही माहीत नसतं एवढ्या आतल्या गोष्टी, परंतु या सगळ्या मागं मान्य शरदचंद्रजी पवार साहेबच आहे हे सगळ्या शामड्या पवाराला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या क्वालंट्या उड्या आणि त्यांनी जे काही वेगवेगळे आश्वासनं दिले होते सभेमध्ये, आता त्यांचं राजकीय कारकीर्द 50-60 वर्षाची आहे, त्यांनी किती कोलांट्या उड्या मारल्या, किती ऑडिओ त्यांचे निघाले असेल, किती व्हिडिओ त्यांचे निघाले असेल, हे जर भाजपने दाखवायचा प्रयत्न केला, दाखवायची सुरुवात केली तर काय होईल, बरोबर आहे की नाही? एक माढ्याची जागा त्यासाठी त्यांनी तेव्हा माननीय मुख्य पंतप्रधानांची ऑडिओ ऐकवली, परंतु अशा ऑडिओ क्लिप शरद पवार साहेबांच्या किती असतील त्याचा विचार केला का? म्हणजे जे कोणी शरद पवार साहेबांचे प्रेमी आहे त्यांना ती क्लिप ऐकून मोठा आनंद झाला असेल किंवा भाजप अडचणीत सापडला असेल असं त्यांना वाटतं, परंतु पवार साहेबांच्या किती क्लिप अस्तित्वात असेल अशा आश्वासनाच्या म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या, बरोबर आहे की नाही? शरदचंद्रजी पवार साहेबांचं राजकारण <clears throat> कशा प्रकारे चालतं आणि कशा प्रकारे त्यांनी कोलांट्या उड्या मारलेल्या आहे, कशा प्रकारच्या एखाद्या नेत्याचा मोठेपणा दाखवून किंवा त्याची वाहवा करून त्याच्यात कशा तांगड्या खेचलेल्या आहेत हे सगळे महाराष्ट्राचे राजकारणी जाणतात. त्यामुळे ज्यावेळेस या सगळ्या क्लिपा बाहेर येतील पवार साहेबांच्या, मग काय करायचं? मग त्यांची बारामतीचंच काय होईल, आहे की नाही? बारामतीच आज <clears throat> बारामतीमध्येच त्यांची थोडीशी अडचण निर्माण झालेली आजची परिस्थिती आहे. त्यामुळं पवार साहेब दुसरीकडे कुठे जाताना दिसत नाही किंवा बारामती सोडायची इच्छा त्यांची होत नाही, कारण बारामतीचं सीट जर पडलं तर काय होईल, राजकारण संपन्न ना पवार साहेबांचं किंवा सुप्रियाताईंचं. म्हणून ज्या अशा काही क्लिपा काढल्या जातात किंवा राजकीय लोक आपल्या सभेमधून म्हणा किंवा असे काय आश्वासन देत असतात ते कितीक मनावर मतदार पण घेतात याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. कारण मतदारसुद्धा अशा क्लिपा ऐकतात, अशी भाषणं ऐकतात आणि सोडून देतात, बरोबर आहे की नाही? म्हणून हे जे क्लिपेचं भांडवल पवार साहेबांनी केलं हे किती तकलादू आहे. आणि पवार साहेब इतके मुरब्बी राजकारणी असून सुद्धा अशा किरकोळ गोष्टीवर राजकारणामध्ये त्याला महत्त्व देत असेल तर हे किती खालच्या पातळीवर किंवा किंवा किती तकलादू प्रचार झाला हे आपण जाणता मित्रांनो. कारण पवार साहेबांसारखा प्रगल्भ राजकीय नेता, सगळ्या प्रश्नाची जाण असलेले नेता किंवा इतके दिवस राजकारणामध्ये पाय रोवून उभे असलेले, सगळ्या सगळ्या गोष्टी उकळून पेलेले पवार साहेब राजकारणातील, ते जर अशा क्लिपाच्या माध्यमातून मोदी साहेबांवर टीका करत असेल तर कुणी त्या गांभीर्याने घेणार नाही, बरोबर आहे की नाही? ह्या क्लिपाला किती महत्त्व असतं आणि राजकारणामध्ये त्याचा किती परिणाम होतो ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. आणि पवार साहेबासारखा धुरंधरी राजकारणी जर अशा क्लिपाच्या आधारे राजकारण करत असेल किंवा सभा गाजवायचा प्रयत्न करत असेल किंवा एखाद्याची आयडिया चोरून ते वापरत असेल तर अवघड आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणजे पवार साहेबांसारख्या नेतृत्वाकडून अशी अपेक्षा नाही आहे. त्याने टीका करावी, मोदी साहेबांवर टीका करावी, त्यांच्या धोरणावर टीका करावी किंवा मोदी साहेबांनी कसे आश्वासनं कशा प्रकारे फेल केले, कसे दिले होते आणि ते कशामुळं उभे करू शकले नाही आणि आम्ही जर या सत्तेत आलो तर या सगळे आश्वासनं कसे पूर्ण करणार आहे हे त्यांनी जनतेला सांगायला पाहिजे होतं. परंतु एक आपण म्हणतो ना, एक सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी अशा वेगवेगळ्या क्लिप्ता वापरल्या जातात आणि त्याचा मोठा तोटा आपल्याच पक्षाला होतो. राजसाहेबांचं पाहिलं आपण, लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी प्रसिद्धी मिळवली तेवढ्या कालावधीमध्ये, परंतु त्यांना काय झालं म्हणजे विधानसभेमध्ये पण राष्ट्रवादीने जवळ घेतलं नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि अवघा एक आमदार त्यांचा निवडून आला आणि त्यांची कारकीर्द संपती का काय अशी शंका उपस्थित झाली. आणि पवार साहेब स्वतः इतके मुरब्बी असून अशा सवंग लोकप्रियता मिळवण्याच्या गोष्टीच्या मागं लागतात, हीच मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. म्हणून BJPने जर पवार साहेबांच्या अशा अनेक क्लिपा काढल्या तर मग पवार साहेबांचं काय होईल विचार करा मित्रांनो. म्हणून जे काही ऑडिओ क्लिपचा धुमाकूळ किंवा सध्या कालच्या दिवसभर ते दाखवत होते, त्यामुळं हा विषय आपल्यापर्यंत घेऊन यावा अशी वाटला मित्रांनो. आपल्याला जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.